नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बिहारची रणधुमाळी सुरू आहे सध्या. मध्ये दोन टप्प्यात नऊ नोव्हेंबर आणि नंतर लगेच मोजणीला सुरुवात आहे. बारा नोव्हेंबरला निकाल संध्याकाळपर्यंत हाती येईल. कोण होणार बिहारचा नवा मुख्यमंत्री? पुन्हा नितीश कुमार मुख्यमंत्री होणार का की भाजप भाजपचा कोणी येणार की तेजस्वी यादव? म्हणजे सध्या जोरदार चर्चा आहे हे नेमकं काय होणार बिहारमध्ये. नितीश कुमार हे आतापर्यंत नऊ वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. आता पुन्हा त्यांच्या बाजूने पत्ते पडले तर ते दहाव्यांदा मुख्यमंत्री होतील बिहारचे. म्हणजे हा एक रेकॉर्ड आहे. नितीश कुमार जिधर बम उधर हम या पद्धतीचे नेते आहेत. पलटूराम म्हणून त्यांची ख्याती आहे. हवा पाहून ते रूप बदलतात. त्यामुळे आता या निवडणुकीत नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री होणार का की त्यांच्या जागी भाजप दुसरा कोणी आणेल, किंवा भाजपला मेजॉरिटी नाही मिळाली तर तेजस्वी यादव मुख्यमंत्री होतील. जोरदार चर्चा आहे, नेमकं काय होणार? हा हा प्रश्न थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्रकारांनी विचारला की बिहारच्या निकालानंतर काय होणार, कोण मुख्यमंत्री होणार? तर शहांनी जे उत्तर दिलं ते थोडं महाराष्ट्र पॅटर्नच्या स्टाईलीच. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय झाला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली भाजपने, महायुती होती, म्हणजे शिंदेच्या नेतृत्वात निवडणूक लढवली. निकालानंतर निकालामध्ये भाजपला जास्त जागा मिळाल्या, त्यामुळे भाजपने मुख्यमंत्र्यांकडे ठेवलं. तेव्हापासून जे शिंदे अस्वस्थ आहेत ते अजूनही ते त्या धक्क्यातून सावरलेले नाहीत एकनाथ शिंदे. त्यांना अजूनही वाटतंय की आपल्याला मुख्यमंत्री म्हणून बसवलं जाईल, भाजप आपलं करेल. परंतु भाजप भाजप म्हणजे भाजप भाजपला कोणी समजू शकलं नाही. त्यामुळे आता बिहारमध्ये काय होणार? बिहार अमित शहांनी जे उत्तर दिलं आहे की निकाला निवडणुकीनंतर निकालानंतर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतला जाईल. अमित शहा यांच्या या उत्तरामुळे सध्या बिहारमध्ये चर्चांना उधाण आहे.
म्हणजे एनडीए एकीकडे एनडीए आहे, दुसरीकडे तेजस्वी यादव आणि त्यांचे मित्रपक्ष आहेत, काँग्रेस वगैरे तिकडे आहे, आघाडी आहे तिकडे. या दोन आघाड्यामध्ये एकीकडे युती आणि दुसरीकडे आघाडी अशी ही टक्कर आहे आणि निकाल काही लागू शकतात. सध्या नितीश कुमार यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवतोय आम्ही म्हणतोय, त्यांची एनडीए सुद्धा म्हणते की आम्ही नितीश कुमार यांच्या नेतृत्वात लढतोय. पण नितीश कुमार यांना निकालानंतर बहुमत मिळालं तर नितीश कुमार यांना मुख्यमंत्री करणार का? त्यावर अमित शहा म्हणतात मी कोणाला मुख्यमंत्री करणार. निकालानंतर सगळ्या पक्षांचे नेते एकत्र बसतील आणि ते सगळे मिळून ठरवतील की मुख्यमंत्री कोण होणार. म्हणजे हा मुख्यमंत्री कोण असेल याचं उत्तर, थेट उत्तर देण्याचं अमित शहांनी टाळलंय. आणि इथेच राजकारण आहे, राजकारण इथेच आहे. थेट उत्तर द्यायचं अमित शहांनी टाळलेलं आहे. महाराष्ट्रात जे झालं तेच बिहारमध्ये रिपीट होताना दिसत आहे. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढले, पण आणि ती आघाडी महायुतीत लढले, महायुतीला मेजॉरिटी मिळाली, पण जास्त जागा भाजपने जिंकल्या म्हणून भाजपला मुख्यमंत्री पद दिलं. देवेंद्र फडणवीस सध्या मुख्यमंत्री आहेत. तर हा तो इतिहास, हा जो इतिहास आहे जो महाराष्ट्रात घडला तो पुन्हा आता बिहारमध्ये रिपीट होणार आहे का? दहाव्यांदा नितीश कुमार मुख्यमंत्री होतात का? की यावेळेला आपण नवा चेहरा येईल, तो भाजपचा असेल. सध्या भाजपच्या विरोधात तशी वातावरण नाही आहे, त्यामुळे मुख्यमंत्री म्हणजे तेजस्वी यादव हात मारून नेऊ शकतात, काही होऊ शकते बिहारमध्ये. त्यामुळे बिहारच्या निवडणुकीकडे लक्ष आहे. तुम्हाला काय वाटते, काय होणार? दहाव्या मंत्री की भाजपचा नवा चेहरा? कॉमेंट करा. नमस्कार.